हे नवीन वर्ष सुखाचे व आनंदाचे जावो आणि तिळगुळ गोड गोड बोलू. तर प्रत्येकाने गोडी, गोडवा आणि गोड असं बना. तर भाई भाई प्रेम से रहना, स्वर्ग झगड़ा मत करना. भाई भाई प्रेम से रहना, झगड़ा मत करना. स्वर्ग. तर हे आज आहे मंगळवार, तारीख आहे 13. हा संक्रांतीचा हा दिवस आहे. हे नवीन वर्ष सर्वांना मंकी आणि वानर यांचा आशीर्वाद. हा हे आनंदी आनंद जाऊ, हा सुखाचा. तर हे Jaywant Shinde वानरप्रेमी, वानर प्राणीमित्र, निसर्गप्रेमी, हे सर्व जीवावर प्रेम करणारे व सर्व जीवाला आनंद देणारे व सर्व जीवावर सेवा करणारे व ही सेवा जगाच्या कल्याणकारी व कल्याणासाठी आहे. जय हनुमान, जय श्रीराम, जय श्रीराम. वानरराज भीम अवतार बजरंग बली की जय हो स्वामी.